Pune महानगरपालिकेच्या मालकीच्या जमिनीवर लीज करारानुसार सुरू असलेली सह्याद्री हॉस्पिटलची जागा आता खाजगीकरणाच्या वादात सापडली आहे. हॉस्पिटलचा ताबा घेण्यासाठी मणिपाल ग्रुप आणि सह्याद्री यांच्यामध्ये झालेल्या कथित डीलने महापालिकेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यात. महापालिकेने ही जागा सार्वजनिक हितासाठी हॉस्पिटलसाठी दिली होती, मात्र आता त्याच जागेचा वापर खाजगी डीलसाठी होत असल्याचा आरोप नगरसेवक, कार्यकर्ते आणि वैद्यकीय क्षेत्रातील जाणकार करत आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे महापालिकेला यासंदर्भात कुठलीही अधिकृत माहिती दिली गेली नसल्याचं स्पष्ट झालंय. महापालिकेनेच 2022 साली सह्याद्री हॉस्पिटलला नोटीस बजावली होती, कारण जमीन हस्तांतरणाबाबत मणिपाल ग्रुपकडून कोणतीही अधिकृत परवानगी घेण्यात आलेली नव्हती. तरीसुद्धा व्यवहार झाला आणि आज या प्रकरणावर पडदा टाकला जात असल्याची भावना व्यक्त केली जाते. महापालिका आयुक्तांनी यासंदर्भात कोणतीही खुली माहिती दिलेली नाही. स्थानिक राजकीय नेते, अधिकारी आणि व्यावसायिक गट या सगळ्यांची गुंतवणूक या प्रकरणात असल्याची शंका व्यक्त होत आहे. वास्तविक पाहता महापालिकेच्या कोणत्याही मालकीच्या जागेवर मालकी हस्तांतरण किंवा व्यावसायिक डील करण्यासाठी आयुक्तांची आणि महासभेची स्पष्ट परवानगी आवश्यक असते. मात्र या प्रकरणात कोणताही खुला निर्णय घेण्यात आलेला नाही. 2022मध्ये महापालिकेने सह्याद्री हॉस्पिटलला नोटीस बजावली होती. या नोटीसमध्ये म्हटले होते की लीज अटींनुसार जमीन दुसऱ्याला विकण्यासाठी महापालिकेची पूर्व परवानगी आवश्यक आहे. ही परवानगी न घेता व्यवहार करणे बेकायदेशीर आहे. तरीसुद्धा महापालिकेच्या आदेशाकडे दुर्लक्ष करण्यात आलं, असा आरोप केला जातोय. सह्याद्री हॉस्पिटलने Pune महानगरपालिकेच्या PMC लीजवर दिलेल्या जमिनीचा मनमानी वापर करत थेट मणिपाल ग्रुपसोबत व्यवहार केल्याचा आरोप सध्या चांगलाच गाजत आहे. मात्र या प्रकरणात महापालिका आयुक्त नवलकिशोर राम अजूनही मौन बाळगून आहेत. तर अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रदेश अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी थेट कारवाईची मागणी करीत महापालिकेच्या नियमांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. सह्याद्री हॉस्पिटलने PMCची लीजवर घेतलेली जमीन मणिपाल ग्रुपकडे कशी हस्तांतरित केली? महापालिकेची पूर्व परवानगी न घेता डील केल्यास कारवाई होईल का? या सर्व प्रश्नांवर महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांची अजून तरी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली नाही. प्रशासनाकडून नेहमी तपास सुरू आहे, कागदपत्रांची छाननी होते अशी उत्तरं मिळतात, पण प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. महापालिकेने 2022मध्ये सह्याद्री हॉस्पिटलला बजावलेल्या नोटीसमध्ये काय म्हटले होते? लीज अटींचं उल्लंघन, जागेचा मालकी हक्क बदलल्यास महापालिकेची पूर्व परवानगी आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा थेट विक्री व्यवहार निश्चित आहे. परवानगीशिवाय व्यवहार केल्यास काय लीज रद्द करण्याचा अधिकार PMCकडे राखीव आहे. जागा ताब्यात घेता येईल. आरोग्य सेवा देण्यासाठी दिलेली जागा फायद्यासाठी वापरली तर ती लीज भंग समजली जाईल. जबाब मागवण्यात आला होता. हॉस्पिटल प्रशासनाला स्पष्टीकरणासाठी 15 दिवसांची मुदत देण्यात आली होती. महत्त्वाच्या शहरातील सार्वजनिक जमीन खाजगी व्यवहारात कशी काय वापरली गेली? PMC प्रशासनाचे आणि आयुक्तांचे मौन आणि सामाजिक संघटनांचा वाढता रोष हे सगळं मिळून याला एक गंभीर भूमाफियाशाहीचं स्वरूप प्राप्त होत आहे. आता निर्णय प्रशासनाच्या प्रामाणिकतेवर अवलंबून आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.